आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सीना नदी छाताडावर बसली. होतं नव्हतं सर्व गेलं. अख्खं गाव ढसाढसा रडलं. राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस पडतोय. या पावसामुळे धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये सीना नदीला पूर आलाय. नदीकाठच्या शेतात पाणी शिरलंय. याचे काही फोटो समोर आले आहेत. परांडा तालुक्यातील कोळेगाव धरण ओव्हरफ्लो झाल्यानं परांडा तालुक्यातील सीना नदी भागातील वागेगव्हाण, लोहारा, शिराळा, नालगाव तसेच माढा तालुक्यातील रिधोरे, केवड, तांदुळवाडी, उंदरगावसह आठ ते दहा गावांना पुराच्या पाण्यानं वेढा घातला असून गावात पाणी शिरल्यानं गावांचा संपर्क तुटलाय. परांडाकडे जाणारा नालगाव शिराळा परंडा मार्गावरील नालगाव हद्दीतील ओढा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद झाली आहे. त्यामुळे नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागत आहे. सीना नदीच्या पुरामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. केळी, ऊस, द्राक्षे, डाळिंब या फळबागा तसेच सोयाबीन, उडीद, मूग, तूर ही पिके पाण्याखाली गेली आहेत. शेतीचं मोठं नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांनी मदतीची मागणी केली आहे. शुक्रवारपर्यंत सगळे पंचनामे करून शासनानं मदत करावी असं सर्व शेतकरी मागणी करत आहेत. प्रतिनिधी आनंद करळे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.